समृद्ध अशा मराठी रंगभूमीवर आता नवीन कोरं राजकीय नाटक येणार आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde यांचा शिवसेनेतला उठाव नाटकाच्या स्वरूपात नाट्यरसिकांसमोर येणार आहे. मला काही सांगायचंय असं या नाटकाचं नाव आहे. नाटक कोणी लिहिलं, का लिहिलं आणि अशा प्रकारची किती राजकीय नाटकं मराठी रंगभूमीवर आली आहेत याची माहिती आज आपण घेणार आहोत. शिवसेनेतला या उठावासोबतच आणखीन एक राजकीय नाटक रंगभूमीवर येऊ घातलंय. ते अर्थातच या नाटकाला काउंटर करण्यासाठी लिहिलं गेलंय. त्याची ही माहिती आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या पाठिंब्याच्या जोरावरच आम्ही अल्पावधीतच दहा हजारांचा टप्पा गाठतोय. आपला ऋणानुबंध असाच कायम राहणार आहे. त्यामुळे कृपया या व्हिडिओवर आपलं मत व्यक्त करायला विसरू नका आणि नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तर मराठी सिनेमांमध्ये राजकीय विषयांवर अनेक अजरामर सिनेमे होऊन गेलेले आहेत. त्यातला सिंहासन हा सिनेमा तुम्हाला माहीत असेलच. धुरळा, राजनीती, झेंडा, गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा, बाळासाहेब ठाकरे असे अनेक सिनेमे आपण पाहिले असतीलच. त्यातले काही सिनेमे हिट झाले तर काही वादग्रस्त ठरले म्हणून हिट झाले. याशिवाय गांधी विरुद्ध गांधी, होय मी सावरकर, मी नथुराम गोडसे बोलतोय, राजकारण गेलं चुलीत, सत्तेवरचे शहाणे अशी अनेक राजकारणावर आधारित नाटकं गाजली आहेत. थोडक्यात काय तर समाजकारण आणि राजकारणावर आधारित सिनेमे आपल्यापैकी अनेकांना बघायला आवडतात, कारण ते आपल्या आसपासच्या परिस्थितीचं दर्शन घडवतात. या सिनेमांच्या जोडीला आता मराठी रंगमंचावर लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या जीवनावर आधारित नाटक, ज्याचं नाव आहे मला काही सांगायचंय. हे एकपात्री नाटक आहे. या नाटकाद्वारे Eknath Shinde यांचा नाट्यमय राजकीय डाव पाहायला मिळणार आहे. या नाटकाद्वारे Eknath Shinde नेमकं काय सांगणार याबाबत उत्सुकता निर्माण झालेली आहे. हे नाटक डॉक्टर प्रदीप ढवळ यांनी लिहिलं असून ज्येष्ठ नाटककार आणि अभिनेते अशोक समेळ यांचा मुलगा अभिनेता संग्राम समेळ हा दीर्घांक सादर करणार आहे. म्हणजे संग्राम समेळ हे नाटक सादर करणार आहे. संग्रामने आतापर्यंत विकी वेलेंकर, बाप माणूस, उंडगा, रायगडला जेव्हा जाग येते अशी अनेक गाजलेली नाटकं आणि सिनेमांमध्ये काम केलं आहे. आता तो करणार आहे एक पात्री सादरीकरण. या नाटकात काय असेल याची उत्सुकता आपल्याला लागलीच असेल, पण मुख्यमंत्र्यांच्या जीवनावर आधारित म्हटल्यावर आपल्याला साधारण अंदाज आलाच असेल की यात काय काय दाखवण्यात येऊ शकतं. नमस्कार, मी प्राची आणि माझ्यासोबत आहे कॅमेरामन मनोज. Gheun Taak या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. राजकारणातल्या रंजक बातम्या तुम्हाला फक्त Gheun Taak याच चॅनलवर दिसतील. आणि या चॅनलचं वैशिष्ट्य असं आहे की आम्ही रिसर्च करून माहिती देतो आणि त्यावर ठाम राहतो. त्यामुळे तुम्हीही आमच्या व्हिडिओवर कमेंट करायला विसरू नका. तुमच्या कमेंट्समधून आम्हाला काही कल्पना सुचत असतात.
मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी जून दोन हजार बावीस मध्ये उठाव केला आणि सोबत चाळीस आमदारांना घेऊन पक्षातून ते बाहेर पडले. ही अत्यंत नाट्यमय घटना होती. त्यांना पक्ष का सोडावा लागला, उठाव करण्याची वेळ त्यांच्यावर का आली, कोणी आणली, किचन कॅबिनेट कसं काम करत होतं, या सगळ्या बाबी आम्ही यापूर्वीच तुमच्यासमोर आणल्या आहेत. अहो, शिवसेनेचे दिग्गज नेते छगन भुजबळ, नारायण राणे आणि अगदी राज ठाकरेंना सुद्धा जे जमलं नाही ते एकट्या Eknath Shinde यांनी करून दाखवलं. तब्बल चाळीस आमदार सोबत घेऊन पक्षाला खिंडार पाडलं. इतकंच नाही तर आपणच खरी शिवसेना असल्याचा दावा सुद्धा त्यांनी केला आणि पाठोपाठ निवडणूक आयोग आणि सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा त्यांच्या गटाला खरी शिवसेना म्हणून मान्यता दिली. बरं, Eknath Shinde नुसते आमदार घेऊन बाहेर पडले नाही तर राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा झाले. अशी किमया शिवसेना सोडून गेलेल्या दिग्गज नेत्यांना सुद्धा जमली नाही. खरं तर दिवंगत धर्मवीर आनंद दिघे हे मुख्यमंत्री Eknath Shinde यांचे राजकीय गुरु. या गुरु शिष्याचं नातं कसं होतं हे धर्मवीर चित्रपटातून आपण बघितलंच आहे. या सिनेमाचा दुसरा भाग सुद्धा येतोय. या सिनेमातून Eknath Shinde आणि धर्मवीर आनंद दिघे यांचे संबंध कसे होते यावर थोडासा प्रकाश टाकण्यात आलाय. विशेष म्हणजे या चित्रपटानंतर शिंदे यांच्या जीवनावर आधारित चरित्र ग्रंथ सुद्धा प्रकाशित झाला, ज्याचं नाव आहे योद्धा कर्मयोगी. म्हणजे Eknath Shinde यांच्या नाट्यमय उठावामुळे प्रेरित होऊन त्यांच्यावर सिनेमा चरित्र ग्रंथ प्रकाशित झाला असून आता नाटक सुद्धा येत आहे. गंमत म्हणजे एकीकडे मुख्यमंत्र्यांच्या जीवनावर आधारित मला काही सांगायचंय हे नाटक येऊ घातलंय, तर दुसरीकडे पन्नास खोके एकदम ओके या नाटकाच्या पोस्टरने नेटकऱ्यांचं लक्ष वेधलंय. काय ते रस्ते, काय ते खड्डे, तरी पण म्हणायचं एकदम ओके असं या पोस्टरवर लिहिलंय. त्यामुळे आता रंगभूमीवर सुद्धा महाराष्ट्रातील सत्ता नाट्याचा आणखीन एक अंक बघायला मिळणार आहे. या नाटकाचे सूत्रधार दीपक गोडबोले आहेत. अनेक वर्षानंतर विच्छा माझी पुरी करा या नाटकाच्या तोडीचं लोकनाट्य पन्नास खोके एकदम ओके या नाटकाच्या निमित्ताने रसिकांना अनुभवता येईल असा विश्वास गोडबोले यांनी व्यक्त केलाय. त्यामुळे मागील दोन वर्षांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात रंगलेली शिंदे वर्सेस ठाकरे गटाची लढाई आता मराठी रंगभूमीवर आपल्याला बघायला मिळेल आणि इतिहासात यापूर्वी असं पहिल्यांदाच घडतंय. विधिमंडळातले मतभेद आता रंगमंचावर पाहायला मिळणार आहेत. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शिंदे विरुद्ध ठाकरे अशा दोन नाटकांची मेजवानी प्रेक्षकांना मिळणार आहे. प्रेक्षक या नाटकांना केवळ मनोरंजन म्हणून पाहणार की या नाटकांच्या प्रभावाचं रूपांतरण मतांमध्ये होणार, हे नाटक रिलीज झाल्यावरच समजेल आणि निवडणुका झाल्यावर सुद्धा नक्की समजेल. काय मग आपण कोणतं नाटक बघायला जाणार? कृपया आम्हाला कमेंट करून सांगा. Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.